पटेलांच्या गोंदियात भाजपचे बॅनर, अजितदादांच्या गटाला थेट टक्कर. भाजपचे नेते महायुतीचा धर्म पाळून आपल्या घटक पक्षातील नेत्यांना आवश्यक ते मानाचे स्थान देत असले तरी त्याच घटक पक्षातील नेत्यांमध्ये मात्र निवडणुकीसाठी आता चढाओढ सुरू झाल्याचे चित्र पुन्हा दिसत आहे. असाच प्रसंग घडला ते गोंदिया येथे. राज्यसभा खासदार Praful patel यांनी पत्रकार परिषदेत मतदारसंघातील या विषयावरती भाष्य केलं. गोंदियात भाजपच्या काही नेत्यांनी बॅनरबाजी सध्या सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष तथा राज्यसभा खासदार Praful patel हे चांगलेच दुखावले आहेत. त्यांनी यावर बोलताना फलक इतके स्वस्त झाले आहेत की लोक स्वतःचा चेहरा झळकवून काल्पनिक खासदार म्हणून घेत आहेत, असा टोला बॅनर लावणाऱ्यांना लगावला. पटेलांच्या या फटकेबाजीमुळे लोकसभा निवडणुकीपूर्वीच भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या राजकारणात महायुतीत फुटीचे लक्षण दिसू लागले आहे. आता यात मध्यस्थी कोण करणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. यंदाची भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची निवडणूक महायुती लढवली जाणार आहे. 45 प्लसचे टार्गेट महायुतीमधील नेत्यांना डोळ्यापुढे ठेवले आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री ajit pawar, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह उपमुख्यमंत्री फडणवीस यांनीही महायुतीतील नेत्यांना हेवेदावे विसरून एकत्र काम करण्याचा सल्ला दिला आहे. पण अद्यापही लोकसभेच्या जागा वाटपाबाबत महायुतीत कोणताही स्पष्ट निर्णय झालेला नाही. त्यामुळे महायुतीतील घटक पक्ष अनेक जागांवरती आपली आपली दावेदारी करत आहेत आणि असाच प्रकार भंडारा गोंदियामध्येही घडतोय. भंडारा गोंदिया लोकसभेवरती भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे असल्याचे भाजप सुरुवातीपासूनच या मतदारसंघावरती दावा करीत आहे. पूर्वी महाविकास आघाडीमध्ये भंडारा गोंदिया लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला होती, तेव्हा Praful patel हे उमेदवार होते. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर पटेल आणि अजित पवारांसोबत गेले. पवार आता महायुतीत असून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघावरती अद्यापही कोणताही फैसला झालेला नाही. त्यामुळे भाजपसोबत महायुतीत असतानाही पटेल यांनी देखील भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघावरती दावेदारी आता केली आहे. भाजपकडे ही जागा सुरुवातीपासूनच आहे, त्यामुळे भाजपमधील इच्छुकांनी आपली तयारी सुरूच ठेवली आहे. भाजपकडून दावेदारांची संख्या मोठी आहे. या दावेदारांमध्ये विद्यमान खासदार सुनील मेंढे, माजी मंत्री परिणय फुके यांचाही समावेश होतो. अशातच भाजपच्या नेत्यांकडून या मतदारसंघात बॅनरबाजी केली जात आहे. भंडारा गोंदियाच्या इतिहासात कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी होत आहे. त्यातही गोंदिया जिल्ह्यात फलकांची संख्या अधिक आहे. त्यामुळे साहजिकच गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते Praful patel यांच्या गडात आता भाजपने फलकबाजी सुरू केल्याने महायुतीत कुठेतरी मिठाचा खडा पडतो की काय असा प्रश्नही समोर येतोय. पण ही बॅनरबाजी पटेलांच्या चांगली जिवारी लागली आहे. पटेलांनी गोंदिया येथे माध्यमांसमोर आपला संताप व्यक्त केला.
Praful patel यांचा नेम नेमका कोणावरती होता याचा शोध सध्या राजकीय जाणकार सुद्धा घेत आहेत. पण भंडारा गोंदिया लोकसभेच्या हक्कावरून सध्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वितुष्ट निर्माण होतं की काय असे चित्र तरी स्पष्ट आहे. पण भंडारा गोंदियातील महायुतीचे नेते आमने सामने आल्यास त्यातून विजयाचे गणित बिघडू शकते. 2024 मधील लोकसभा निवडणुकीत महायुतीला 45+ खासदार निवडून आणायचे आहेत. मात्र निवडणुकीपूर्वीच असा भंडारा गोंदिया आणि Praful patel सारखे महत्त्वाचे नेते जर संताप व्यक्त करत असतील तर येणाऱ्या काळात लोकसभेत महायुतीमध्ये एकमेकांमध्ये समन्वय राखणं हे अवघड जाण्याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.